नमस्कार, मी माजी महापौर विजय मोरे, बेळगाव. माझे मित्र चंदगड भागामध्ये नगर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ते उमेदवार आहेत. तर मी चंदगड भागातील सर्व माझ्या परियाचे परिचयाचे आणि माझे मित्र मला जे जे ओळखतात त्या सर्वांना मी विनंती करू इच्छितो की सुनील काणेकर यांना मतदान करावं आणि त्यांना नगराध्यक्ष पदावरती नेऊन ठेवावं. कारण सुनील हा मी कित्येक वर्षापासून त्याला ओळखतो. तो सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतोय. आमच्या शांताई वृद्धाश्रमसाठी दरवर्षी आपला वाढदिवस आमच्या शांताई वृद्धाश्रमामध्ये साजरा करतोय. सांगायचा उद्देश काय माझा की आपला वाढदिवस एक वृद्धाश्रमामध्ये सा-, साजरा करतोय, ह्याचंच एक उदाहरण आहे आणि ह्याचंच एक, अ, अ, सामाजिक बांधिलकी आहे की आपला वाढदिवस शांताईमध्ये सा-, साजरा करून एक समाजाला एक चांगला संदेश देण्याचं काम क-, करतोय. तर असा नगराध्यक्ष चंदगड भागाचा झाला पाहिजे. त्यासाठी सर्व, अ, मतदार बंधू भगिनींना मी, मी, अ, विनंती करू इच्छितो की सुनील काणेकर यांना मतदान करावं आणि भरघोस मतदानी निवडून आणावं अशी कळकळीची विनंती. धन्यवाद.